आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. आजच्या अभ्यासामध्ये आपल्याला आजकाल काय झालेलं आहे, माने पाठीचा अनेक विकार वाढलेले आहेत. हे दुरुस्त कसे करायचे तर त्याच्यासाठी अभ्यास आहे. बऱ्याच वेळेस काय होतं की आपण किती गोळ्या घेतो, औषधं घेतो, पण मानेमध्ये झालेला जे वेदना आहेत त्या मात्र काही थांबत नाहीत किंवा बरंच आपण चोळत असतो, काहीतरी करत असतो राहण्यासाठी, पण वेदना थांबत नाहीत. यासाठी मग काय करावं लागेल, अत्यंत सोपा उपाय मी तुम्हाला आता सांगत आहे. बघा, तुम्हाला दोन्ही हाताशी पुढे घ्यायची. दोन हात पुढे घेतल्याच्या नंतर खांद्या एवढा अंतर आपल्या हातामध्ये घ्यायचा. घेतल्याच्या नंतर सावकाश तुम्हाला पहिले डावीकडे जायचं, असं श्वासाबरोबर सामान्य श्वास ठेवायचा, मांडी जागेवर ठेवायची, खांद्या एवढा अंतर घेऊन जेवढं तुम्हाला पाठीमागे झुकता येईल तेवढं झुकायचं आणि या ठिकाणी कमरेवरती ताण द्यायचा, मानेवर ताण द्यायचा, पाठीवरती ताण द्यायचा आणि या ठिकाणी किती वेळ थांबावं बरं, एक दहा अंक मोजेपर्यंत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. वापस श्वासाची गती सामान्य ठेवा. परत हाच अभ्यास आता उजव्या साईडला. एक, खांदे एवढा अंतर तुम्हाला झेपेल असा या ठिकाणी थांबायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. किती अभ्यास करायचे आपल्याला, तर डावीकडे तीन वेळेस, उजवीकडे तीन वेळेस, परत डावीकडे दुसऱ्या वेळेस अभ्यास, परत पाठीमागे जावा, हात मात्र सरळ ठेवा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. वापस. परत आता हाच अभ्यास आता दुसऱ्या साईडला. एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आणखीन एक वेळेस करूया. परत दुसऱ्या साईडला. एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आणखीन एक वेळेस. एक, असं तीन तीन वेळेस अभ्यास करायचा आपल्याला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तर जरूर तुम्ही हा अभ्यास करा. डावीकडे तीन वेळेस, उजवीकडे तीन वेळेस करा आणि आपल्याला असणारा पाठदुखीचा त्रास, कंबरदुखीचा त्रास जागेवरती कमी करा. आज आपण याच ठिकाणी थांबूया. परत एकदा आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. सर्वांना ओम.